नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर येथील V I P guest house येथे नवनाथ पिराजी धनवटे यांना शैक्षणिक, क्रीडा व सामाजिक ह्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांना World Constitution and Parliament Association ह्या संस्थेच्या वतीने वर्ल्ड पार्लमेंट इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार चोवीस हा पुरस्कार व्हाईस प्रेसिडेंट सन्माननीय मूर्ती सर आणि लोखंडे साहेब, डी वाय एस पी गोंदिया आणि डॉक्टर श्री दत्ता विघावे सर ह्यांच्या शुभ हस्ते देण्यात आला. त्याप्रसंगी कॉलेज मित्र संजय ढवण, दिगंबर पिनाटे, देवराम तुपे, साठे सर, कीर्ती नवनाथ धनवटे, प्रतापराव पठारे साहेब, प्रकाश थोरात, श्रीराम नागरे, सुरेश शिंदे, दिगंबर मोरे इत्यादी उपस्थित होते. धनवटे यांना वर्ल्ड पार्लमेंट इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार चोवीस हा पुरस्कार मिळाल्याबद्दल बी एम सीचे कर्मचारी, अधिकारी तसेच विविध स्तरातून त्यांचा कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
मी नवनाथ पिराजी धनवटे, कल्याण. एकोणीसशे एकोणनव्वदपासून माझी जनकल्याण समिती उक्कलगाव या संस्थेच्या मा वतीने मी दरवर्षी शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, सामाजिक कार्य करत असतो. त्या कार्य केल्यामुळे, ते उल्लेखनीय कार्य केल्यामुळे World Constitution and Parliament Association Parliament International Award दोन हजार चोवीस मला मिळाला. त्याबद्दल मी व्हाईस प्रेसिडेंट, प्रेसिडेंट आणि डॉक्टर दत्ता दिगावे यांचे मी खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद देतो. माझं ते कोविडमध्ये सुद्धा ऑन ड्युटी असताना सुद्धा मी कोविडमध्ये माझे जीव धोक्यात टाकून मी स्व स्वतः काम केलेलं आहे. गरीब गरीब गरजू आणि झोप झोपडपट्टीमध्ये खिचडी, पुलाव असे पॅकेट्स आम्ही चार चार पाच पाच हजार पॅकेट्स दररोज वाटत होतो. आणि शिवाय गावी मी कोविडच्या काळामध्ये लहान मुलं फार त्रसलेले होते, म्हणजे वैतागलेले होते, त्यांच्या याच्यासाठी मी क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या आणि I P S अधिकारी doctor Deepali Kale madam, I P S अधिकारी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या हस्ते मी सन्मान केला. प्रमाणपत्र देऊन प्रत्येकांना बक्षीस वाट त्यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं आहे आणि पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थे त्यांचे खूप खूप आभारी आहे, त्यांना धन्यवाद देतो.
नमस्कार, मी प्रतीक लक्ष्मण चौधरी.
वायलेनगर शिवसेना विभागीय शाखा या शाखेचा शाखा प्रमुख आहे ते आणि वायले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व टीम इथे सोशल वर्क करत असतो. आणि आमच्याबरोबर आमचे सहकारी जे नवना नवनाथ धनवटे हे असतात, त्यांना आज जो अवॉर्ड मिळाला आहे, वर्ल्ड पार्लमेंट इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार चोवीस, हा जो अवॉर्ड मिळाला आहे तो त्यांनी केलेल्या शैक्षणिक, क्रीडा, सामाजिक कार्यासाठी त्यांना हा अवॉर्ड मिळालेला आहे. आणि ह्या खरोखर ह्या अवॉर्डचे ते मानकरी आहेत असं आम्ही तरी समजतो, कारण की ते एवढे ज्येष्ठ नागरिक असतानासुद्धा अजूनही ते हे ॲक्टिव्ह आहेत. आणि दोन हजार मला वाटतं दोन हजार एकपासून त्यांचं हे कार्य खूप जोमात त्यांनी चालू केलेलं आहे. आणि त्यां त्यांनी हे कार्य असंच पुढे चालू ठेवावं आणि समाजाला त्याच्यापासून खूप फायदा मिळेल, त्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन राजकुमार आखाडे, उपविभाग प्रमुख, वायलेनगर विभागीय शाखा. अ, आम्ही वायलेनगर अ, परिसरामध्ये ब- गेले कित्येक वीस पंचवीस वर्षापासून राहत आहोत. वायले साहेबांच्या अंडरमध्ये आम्ही सामाजिक कार्य करत आहोत. आमचे सहकारी नवनाथ धनावडे हे गेले पंधरा ते वीस वर्ष आमच्यासोबत समाजकार्य, सोशल वर्क करत आहेत. त्यांना आज मिळालेला जो पुरस्कार आहे, Parliament International World Parliament International Award, हा पुरस्कार त्यांना मिळाल्याबाबत सर्व विभागीय शाखेतर्फे आम्ही त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि पुढे भविष्य त्यांच्या भविष्य काळामध्ये त्यांच्या हातून खूप समाजकार्य व्हावं ही अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.